प्रचंड अशा आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित असलेले मंचावरचे आणि समोर असलेले सर्व शिक्षक बांधव, आज मित्रांनो, हा मोर्चा हा आक्रोश मोर्चा आहे. देश पातळीवरती सुप्रीम कोर्टानं TET क्रमप्राप्त केली, त्या TETच्या विरोधामध्ये अख्खा देश पेटलाय, कारण तो इतका बेजबाबदारपणे दिलेला निर्णय आहे. 53 वर्षापर्यंत असणाऱ्या माझ्या शिक्षक बांधवांना पुन्हा TET द्यायची, त्यांना पुन्हा परीक्षा द्यायची, पुन्हा ती एलिजिबल व्हायचं आणि सर्व्हिसमध्ये राहायचं, अशा प्रकारचा घातकी कायदा या ठिकाणी आपल्यावरती लादलाय. आपली मागणी एवढीच आहे, कोर्टाच्या त्या निर्णयाच्या विरोधामध्ये महाराष्ट्र शासनानं पुनर्याचिका दाखल करावी आणि आमची ही जी आक्रोश, आमची मागणी आहे, ही TETची अट रद्द करावी. आज किती अन्यायकारक आहे. 53 वर्षाचं वय झालं, 28 वर्ष नोकरी राहिली, 4-5 वर्ष नोकरी राहिली आणि आमच्या शिक्षकाला सांगितलं जात आहे, शिक्षक पात्रता परीक्षा पास व्हा, अन्यथा तुम्हाला जाग्यावरती या ठिकाणी सेवानिवृत्तीचा नारळ दिला जाईल. हे मग आमची महाराष्ट्र शासनाला नव्हे, त्या असणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे, जर तुम्ही आमच्यासारख्याला म्हातार वयामध्ये जर TET pass करायला होत असाल, पुनर्लक्षी प्रभावानं आम्ही ज्या वेळेला आमच्या शिक्षकाच्या मान्यता झाल्या त्यावेळेला आम्ही तुमच्या असणाऱ्या परीक्षा दिल्या, आम्ही MA झालो, B.Ed झालो, तुमच्या पात्रता परीक्षा दिल्या आणि आमचं सिलेक्शन झालं, निवड झाली आणि आम्हाला तुम्ही नोकरीला घेतलं. आज जर तुम्ही पुन्हा माझ्या नोकर बांधवांना सगळेच जाग होण्याची वेळ आहे. आज शिक्षकावरती वेळ आली, मग प्राथमिक असेल, माध्यमिक असेल, शिपायावरती आलेलं आहे, संस्था चालकावरती आले. मग उद्या जर सुप्रीम कोर्टाने कायदा काढला, आता 53 वर्षाच्या पोलिसांना पहिल्यासारखीच रनिंग करून दाखवा आणि पोलीस भरती तुम्ही पात्र आहे असं दाखवा, हे शक्य आहे का? कलेक्टरला जर सांगितलं पुन्हा एकदा तुम्ही IPS झालाय, अजून एकदा तुम्ही TET द्या, मग तुम्ही कलेक्टर पात्र आहे, असं जर तुम्ही आयुक्ताला म्हणला किंवा तुम्ही असणाऱ्या पदाधिकाऱ्याला म्हणला तर ते शक्य. हा जुलमी कायदा आहे आणि म्हणून आपला ह्याच्या विरुद्ध एल्गार आहे. आम्ही TETला विरोध नाही, पण 2009 ला RTE कायदा आला, 2010 ला तो RTE कायदा महाराष्ट्रामध्ये रुजू झाला आणि 13 फेब्रुवारी 2013 ला हे TET परीक्षा तिथून पुढे लागलेल्या व्यक्तीला, तिथून पुढे लागलेल्या आमच्या शिक्षक बांधवांना त्या TETचं कंपल्शन केलं, हे आम्हाला मंजूर आहे. पण पाठीमागच्या बॅक इफेक्ट त्या कायद्याचा करू नका. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला 0 ते 14 वयोगटापर्यंत शिक्षणाचा अधिकार दिला, त्याचा त्या घटनेला कुठं हात न लावता त्याने आडबाजूनं, म्हणजे घटनेला हात लावला तर ते जळून जातील, पण घटनेला हात न लावता बाजूच्या बाजूनं या ठिकाणी आपल्या ज्या ग्रामीणच्या शाळा आहेत त्या ठिकाणी सेल्फ फायनान्सच्या शाळा सुरू केल्या. आज जर आपण त्या 15 मार्च 2024च्या GR मध्ये बघितलं तर ह्या जिल्ह्यातल्या 100 शाळांमध्ये एकही शिक्षक सेवक संचामध्ये आला नाही. महाराष्ट्रामध्ये 4000 शाळांमध्ये एकही शिक्षक सेवक संचामध्ये आला नाही. मग ग्रामीण भागामध्ये शाळेमध्ये, माझ्या शाळेमध्ये 17 शिक्षक त्या ठिकाणी रिक्त आहेत. त्या रिक्त असणाऱ्या शाळेमध्ये इंग्रजीचा, गणिताचा, शास्त्राचा शिक्षक नाही. मग त्या ठिकाणी मुलं तुमच्या शाळेत कशी येणार? मग यांनी मुलं आहेत पण शिक्षक नाही. आणि त्या कायद्यानुसार, त्या 15 मार्चच्या GR नुसार सगळ्या शाळेतील शिक्षक हे या ठिकाणी रद्द होत आहेत, अपात्र होत आहेत आणि शाळा ओसाड पडत आहेत. त्यांनी सुरू केलंय, पैसे करा, पैसे गोळा आणि चालवा तुमच्या शाळा, म्हणजे त्या सेल्फ फायनान्सच्या. आणि मग आपल्या समोरून टॉय बूट घालून पोरग त्या शाळेत जातंय, पैसे भरतंय आणि शाळा शिकतंय. पण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या उद्देशानं शाळा काढल्या त्या शाळा बंद करायच्या आणि या बहुजनाच्या मुलाच्या, गोरगरीब मुलांच्या शाळा ग्रामीण भागातील बंद झाल्याशिवाय, हा समाज अडाणी राहिल्याशिवाय, जो समाज अडाणी राहतो तो या देशामध्ये गुलाम होतो. इंग्रजापेक्षा कूटनीतीचं राजकारण या देशामध्ये चालू आहे. या देशामधला प्रत्येक व्यक्ती हा अडाणी राहिला पाहिजे आणि आम्ही म्हणतो अशा प्रकारे त्या ठिकाणी या देशाचं भवितव्य ठरवायचं काम हे प्रशासन, शासन, कोर्ट सगळे एकत्र आहे. तुम्ही आता असं समजू नका कोर्टच सगळं यांचं ऐकतंय, हे सगळं कोर्टाचं ऐकताय, हे सगळं जाणून बुजून चाललेलं आहे. त्यांना राम मंदिराचं पडलंय, तुमच्या पोटाचं पडलेलं नाही. म्हणून आमचा विरोध आहे. मी भाजपचाच आहे तरी सुद्धा सांगतो, हे कुठे कारण बुद्धिवंत माणसं आहेत. हे समोर बसलेल्या भगिनी आहेत, 18-18 वर्ष बिनपगारी नोकरी केल्या, 18-18, 20-20 वर्ष हात वर केला कुणी कुणी केले, त्यांना अजून पैसे नाही. पण आमची भगिनी, गावातल्या भगिनीला काय न करता 1,500 लाडकी बहीण, कारण तिला मताचं काय कळत नाही, पैसा आल्याचं म्हणून मत दिली. हिला 70,000 जर पगार दिला तर ही विचार करून मत येणार. म्हणून तुम्हाला असंच कुजवण्याचं काम ह्या लाडक्या बहिणी सुद्धा इकडे नाही, ह्या सावत राहील, ह्यांना सुद्धा पगार आला पाहिजे. आणि म्हणून याच्या विरुद्ध एल्गार केला. आता पवार सर, आता ही वेळ आलेली आहे. पहिलं आम्ही काय करायचो, संस्थापक शिपाई कमी केले, लॅब अटेंडंट कमी केला, आम्ही नटायला लागलो, लय आगाऊ होतं शिपाई, बरं झालं.
शिक्षक तर उड्या मारायला लागले. पुन्हा अतिरिक्त शिक्षकांची 400-400 लोकांची यादी यायला लागली. हेडमास्तर नटायला लागलं, बरं झालं त्या गावात घालवा. पुन्हा हेडमास्टरच आता 100च्या आत आल्यावर रिटायर व्हाय. हेडमास्टरला आता या ठिकाणी हाकलून द्यायची पाळी आहे. संस्था चालक नटायला लागले. आगाऊच हेडमास्टर ऐकत नव्हतं, बरं झालं एक्सेप्ट झालं. आता संस्था चालकावर बी वेळ आली शाळेला कुलूप लावायची. ग्रामीण भागातल्या अडाणी जर असली तर रोज ती लोक आमच्या शाळेवर येत आहेत, सर इंग्रजीला मास्तर नाही, तुमची शाळा काही उपयोगाची नाही, आम्ही पैसे भरून शेजारच्या शाळेत जातो. संस्था चालकाचा अधिकार काढला काढला बरंच झालं, पण तुम्ही पोर्टलला भरती तरी दरवर्षी करा, वर्षातून दोनदा करा. आणि ती माणसं नेमताना या विभागातली, पुणे विभागातल्या 3 जिल्ह्यातली नेमा. ते नेमतायत गडचिरोली, ते नेमतायत चंद्रपूरची. ती लोक येतात, इंटरव्ह्यू देतात, चवना घेतात आणि जातात, येतच नाही. आमच्या इथल्या सोलापूर जिल्ह्यातल्या लोकांना गडचिरोलीला टाकतात, तेही जात नाहीत. म्हणजे तुम्ही बघा, डोकं लय लागतं, लय डोकं लागतं. ऑटोमॅटिक शाळा बंद करायचा नियोजन आहे. तुमच्या लक्षात स्लो पॉइझन, मी 2014ला भाषणामध्ये सांगायचो, महाराष्ट्र शासन नव्हे देश पातळीवरचं शासन स्लो पॉइझन देते. स्लो पॉइझन, एकाला मारलं तर दुसरा नटतो, तिसऱ्याला मारल्यावर चौथा नटतो, नटत नटत एक दिवशी सगळेच मारतायत. हे कुणाला कळलं नाही, हे ओळखलं पाहिजे तुम्ही. आणि म्हणून संस्था चालक असू द्या, शिपाई असू द्या, एज्युकेशन मध्ये काम करणारे असू द्या, नव्हे माझे पोलीस बांधव असू द्या, पुढल्या वर्षी तुम्हाला सुद्धा रनिंग करायला लावणार आहे. पोलीस भावाला पळून दाखव, ढिरीला आली त्यावेळेला नव्हती, आता तुला करतो, हे होणार आहे. सगळ्यांनी पोलीस भावांनी सुद्धा आमच्या समोर बरोबर आलं पाहिजे. कारण फसवायचं की शेतकऱ्याला राजा म्हणायचं, सगळ्यात दळिंद्री बेकार, त्याला राजा म्हणायचं, खुलवायचं, नटवायचं, ते आपोआप मरायला लागलं पावसाळ्यात, उन्हाळ्यात त्याच्या अधोगती चालू आहे. तसं मास्तरचंही तसंच आहे. सगळ्या जगातला गरीब प्राणी पांढरे पेशा असणारा मास्तर, सशासारखा जीव आहे मास्तरचा. दगड जर उगारला तर पुन्हा शाळेकडे मास्तर महिनाभर येत नाही. एवढ्या गरीब प्राण्याला सुद्धा ह्या परीक्षा द्यायला लावत आहे. आणि म्हणून बंधूंनो, तुम्ही सगळ्यांनी एकजुटीनं, एक ताकदीनं या महाराष्ट्र शासनाला आणि देश पातळीवरच्या शासनाला, अहो पूर्वीच्या सरकारनं वाड्या वस्तीवरती शाळा काढली, 10 मुलं असली तरी शाळा, 2 मुलं असली तरी शाळा, कारण बाबासाहेबांचा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी घटनेच्या नियमाचं पालन केलं जायचं. आज या ठिकाणी ग्रामीणच्या जवळजवळ सगळ्या शाळा बंद झालेल्या आहेत आणि शहरातल्या सुद्धा शाळा बंद झाल्या. किती कायदे काढायचे?
त्यांनी सांगितलं मुलं बोगस असतात, म्हणून त्यांनी सांगितलं ऑनलाईनला त्या आधार कार्डावरती करा. आता आधार कार्डावरती भरल्यानंतर आता एक GR आलाय, आता एक GR आलाय. आधार कार्डाप्रमाणे ते शाळेत हजर आहेत का नाही बघायला गशी येणार. गशी नदी तपासलं का नाही बघायला जिल्हा शिक्षण अधिकारी येणार. जिल्हा शिक्षण अधिकाऱ्याला बरोबर वाटलं तर पुढे फॉरवर्ड. मग किती या ठिकाणी अपवित्र, दारूच्या धंद्याला सुद्धा एवढा कायदा लावत नाही. सगळ्या मास्तरला वाटायला लागला तर सगळं शाळा बंद करावा आणि आपलं जुगार दारूचा अड्डा करावा. लय त्रास नाही झाला हे आता शाळेला लय त्रास आहे. आणि म्हणून असे कायदे काढायचे आणि शाळा बंद करायची. म्हणून आमच्या मागण्या आहेत, TET रद्द करा, 15 मार्चचा GR रद्द करा, त्या ठिकाणी तो सेवक संच पूर्वीप्रमाणे करा. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी टप्प्यात ते आमचे बंधू लागले, 2000ला लागले आणि 2000ला लागलेले असताना सुद्धा त्यांना पेन्शन नाही. शिक्षण सेवक कायदा MA B.Ed, MSc B.Ed, PhD, मला वाटतं इथं 101 PhD असते आमचे शिक्षक बांधव, त्याला शिक्षण सेवक म्हणजे रोजगारी, 18,000त रोजगार 3 वर्ष करायचं. किती अपमान मास्तरचा करणार? ज्याला गुरुर् ब्रह्मा गुरुर्देव महेशा विष्णू ह्याच्यापेक्षा सुद्धा ज्याला शब्दानं या ठिकाणी मोठं म्हटलं जात होतं त्याला सुद्धा कामावरती रोजगारी म्हणून राहावं लागतंय. हा कायदा बंद झाला पाहिजे. पोर्टलच्या भरती दरवर्षी दोनदा वर्षातून झाल्या पाहिजे, एक 6 महिन्यानंतर आणि दुसरी 6 महिन्यानंतर. शिक्षक भरती करा. मुलांना तुम्हाला शिकवायचं आहे एज्युकेशन किंवा आमच्यावरती हजारो कामं लागलेत. आमच्या प्राथमिक शिक्षक वर्गामध्ये आता आमच्या माध्यमिकला आणि प्राथमिकला बी पवार सर जाता येत नाही, कारण ते टॅब घेऊन जायचं. त्याला विचारलं इंग्रजीचा तास घेता नाही का, तर ती सांगताय सर घेणार होतो पण पोरं भरायची नाही. हे सगळी कारणं बंद झाली पाहिजेत. आणि मन मोकळेपणानं पहिला जसा मला गुरुजी शिकवत होता, ज्या मराठी शाळेच्या मास्तरनं आम्हाला शिकवलं त्या गुरुजींचा आमच्यावर उपकार आहे. आणि सुप्रीम कोर्ट त्या गुरुजीला TET आला बरोबर. तू शिकला नसताना सुप्रीम कोर्ट शिकलं नसतं, मग त्यावेळेला TET होता का तुझा मास्तर? तर अशा प्रकारे आपण सगळे जागृत राहूया. अनेक वक्ते बोलणार आहेत या ठिकाणी. पुन्हा एकदा आपण एक घोषणा देऊया, TET रद्द, TET रद्द. 15 मार्च 2024चा GR, जुनी पेन्शन. सोलापूर.